आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आणि टॉप 10 महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने वसई विरार भागातील मनवेल पाडा सागर बँक्वेट हॉलमध्ये सर्व पत्रकारांनी समाजसेवक, आजी माजी नगरसेवक यांना वसई तालुका गौरव पुरस्कार 2024च्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये वरिष्ठ पत्रकारांचे आणि मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. सन्मान सोहळा हा पुरस्कार वितरणासाठी जिल्ह्यातील व शहरातील समाजसेवक, ज्येष्ठ नेते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे अग्रिसेनेचे उपाध्यक्ष कैलास काका पाटील, उबाठाचे विभाग प्रमुख अजय पिंगळे, प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष हितेश जाधव, पालिकेचे माजी उपमहापौर रुपेश जाधव, अनेक मान्यवर उपस्थित होते. हिंदवी स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. टॉप 10 महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक दीपक कोटेकर यांचे मान्यवरांनी आभार व्यक्त केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश साबळे, विरार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.